नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आजच्या बातम्या. हिंगणगाव येथील सख्या भावाचा खून करून फरारी झालेल्या आरोपीस कर्जत पोलिसांनी अटक केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश कुमार ओला साहेब व अप्पर पोलीस अधीक्षक तसेच पोलीस विभागीय अधिकारी कर्जत वाखारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मारुती मुळीक, पोलीस उपनिरीक्षक Pradeep Borade, police constable Kiran Borade, police constable Yogesh Supekar, Prakash Dandade व रिटायर पोलीस हवालदार अंकुश ढवळे यांनी कारवाई केली.
चार दोन हजार चोवीस रोजी कर्जत पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्रेसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे दोन, तीनशे सव्वीस, तीनशे तेवीस, पाचशे चार प्रमाणे गुन्हा दाखल आहे. दिनांक चार चार दोन हजार चोवीस रोजी यातील मयत नितीन उर्फ मिथुन विकास काळे आणि यातील आरोपी त्याचाच सक्का भाऊ गणेश विकास काळे, राहणार हिंगणगाव, तालुका कर्जत, यांच्यामध्ये घरगुती कारणावरून अ, वाद झाले. ते वादाचं पर्यावर पर्यवसन क गणेशचाच मोठा भाऊ नितीन यांच्या डोक्यात अ, लिंबाची एक मोठी काठी मारून अ, त्याचा खून करण्यात आला. तसेच त्याची आई अ, रिबिना हिला पण पायावर वगैरे मारून गंभीर जखमी केले. तिच्यावर औषधोपचार चालू आहे. सदरचा आरोपी हा घटना झाल्यापासून अ, फरार होता. त्यासाठी आम्ही दोन पथकं क नेमली होती. एक पथक प्रमुख ए पी आय माळी, दुसरे पथक प्रमुख पी एस आय बोराडे. माननीय पोलीस अधीक्षक सो अहमदनगर, अप्पर अप्पर पोलीस अधीक्षक अहमदनगर आणि S D P O Karjat so यांच्या मार्गदर्शनाखाली दोन पथकांनी रात्रंदिवस त्याचा शोध घेतला. शोध घेतला असता तो हिंगणगाव परिसरातच लपून बसल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने रात्रीपासून आमचे पथक त्याचा शोध घेत होते. नंतर आज तो मिळून आल्याने त्यास ह्या गुन्ह्यामध्ये ताब्यात घेतलं आहे. चौकशी करून पुढील कारवाई करत आहोत.